मधापुरी आदर्श गाव नव्हे भ्रष्टाचाराचे कुरण. आजी माजी सरपंचानेच घोटाळा केल्याचा आरोप, तर आठ महिन्यांपासून चौकशी नाही, सरपंचपती करतात सातत्याने पदाचा दुरुपयोग. मूर्तिजापूर तालुक्यातील स्वयंघोषित आदर्श गाव असलेल्या मधापुरी ग्रामपंचायतने विविध कामामध्ये घोटाळा केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या संदर्भात सात जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे गावकऱ्यांनी तक्रार करूनही आठ महिन्यांपासून चौकशीच झाली नसल्याने या कामात मोठे मासे अडकण्याची शक्यता गावकऱ्यांनी केली आहे. मधापुरी गावात सिंचन विहीर, घरकुल वाटप, रोजगार हमी योजनेतील कामे, पाणंद रस्ते, अवैध गौण खनिज उत्खननात तत्कालीन सरपंच प्रदीप ठाकरे व विद्यमान सरपंच अंजली प्रदीप ठाकरे व काही ग्रामपंचायत सदस्यांनी संगनमत करून भ्रष्टाचार केल्याचा आरोप संदीप विनायक ठाकरे, सुनील निळकंठ ठाकरे, मिलिंद मनोहर ठाकरे आदी गावकऱ्यांनी पुराव्यानिशी केला आहे. सरपंचांनी अनेक मर्जीतील लोकांना सिंचन विहीर, घरकुल वाटप केले आहेत. ज्या लोकांचे पक्के घर आहेत अशा अठरा लोकांना पैसे घेऊन लाभ दिला आहे. एकाच कुटुंबामध्ये शेतात अनुदानित विहीर असताना त्यांना परत लाभ दिला गेला. रोजगार हमी योजनेत गत सहा वर्षापासून हजरेपटावर तीन तीच ती नावे असून यामध्ये रोजगार सेवक यांच्या कुटुंबातील अनेक गावांचा समावेश आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये मंजूर झालेल्या पाणंद रस्ता न करताच त्याचे देयक काढले होते. याचा उहापोह झाल्याने आता रस्त्याचे काम चालू करण्यात आले आहे. दोन हजार अठरापासून शासनामार्फत करण्यात येणाऱ्या बांधकामाचे कंत्राट ग्रामपंचायतच्या नावाने दाखवून तत्कालीन सरपंच व विद्यमान सदस्य प्रदीप ठाकरे व रोजगार सेवक हेच काम करतात. यासाठी लागणारे गौण खनिज गावातील ई क्लास जमिनीवर बेकायदेशीर खोदकाम करीत असल्याची माहिती तक्रारदारांनी वॉटर ॲपद्वारे संबंधित अधिकाऱ्यांना देऊनही कारवाई झाली नाही. या सर्व बाबींचा पाढाच गावकऱ्यांनी उपविभाग अधिकारी यांच्या समोर वाचला. या संदर्भात पुन्हा चौकशीच्या मागणीचे निवेदन चोवीस फेब्रुवारी रोजी देण्यात आले. तर या प्रकरणी चौकशी झाल्यास पंधरा मार्चपासून बेमुदत उपोषणाचा इशारा तक्रारदारांनी दिला आहे.
तालुक्यातील मधापुरी गावामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत घरकुल आणि सिंचन विहिरीमध्ये घोटाळा झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. अशी तक्रार त्यांनी आठ महिन्यापूर्वी आपल्याकडे केली होती. काय सांगाल या संदर्भात?
या बाबतीत ज्या कामांच्या बाबतीत तक्रार निर्माण झाली आहे त्यांच्या बाबतीत मुद्देनिहाय कामाची चौकशी केली जाईल, तालुका स्तरावर चौकशी समिती नेमून आणि जे कोणी दोषी आढळतील त्या बाबतीत त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल.
त्यांनी आठ महिन्यापूर्वी तक्रार केल्याचं सांगतात ते, अजूनपर्यंत चौकशी झाली नाही.
तक्रार मध्यंतरी केल्यानंतर लोकसभेचा कालावधी, आचारसंहिता आणि मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे तक्रार ती प्रलंबित राहिली आहे. चौकशी ती आता ती तक्रार तक्रारी चौकशी मुद्देनिहाय सर्व केली जाईल.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.